एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पैशाच्या वाटणीतून मित्रांनीच मित्राची हत्या केल्याची एक गंभीर घटना उघडकीस आली आहे. amravati च्या SRPF कॅम्पच्या मागे एका ब्रिटिशकालीन क्वार्टरमध्ये या मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून धक्कादायक माहिती समोर आली आहे. amravati मध्ये पैशाच्या वाटणीतून एका मित्राची हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या DB स्क्वॉडने एका संशयित मुलाला ताब्यात घेतले होते. या अल्पवयीन मुलाने चौकशी दरम्यान धक्कादायक खुलासा केला आहे. तब्बल 12 दिवसांपूर्वी त्याने आपल्या 4 मित्रांसोबत मिळून एका मित्राची हत्या केल्याची कबुली दिली आहे. ही घटना समोर आल्यानंतर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिरसाट यांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 12 दिवसांपूर्वी या पाचही मित्रांना एक क्रेडिट कार्ड सापडले होते. या क्रेडिट कार्डचा वापर करून त्यांनी सोने खरेदी केले. त्यानंतर ते सोने विकून मिळालेल्या पैशांची वाटणी करण्यासाठी हे पाचही मित्र SRPF quarter कॅम्पजवळील जंगलात गेले. तिथे त्यांनी एकत्रित दारू प्यायली. दारू प्यायल्यानंतर पैशांच्या वाटणीवरनं त्यांच्यात जोरदार वाद सुरू झाला आणि याच वादातून 4 मित्रांनी मिळून रिझवान मुलानी या अल्पवयीन मित्राची हत्या केली. गुन्हा कोणालाही कळू नये याकरिता मृतदेह SRPF कॅम्पच्या मागे असलेल्या एका ब्रिटिशकालीन सेप्टिक टँकमध्ये टाकण्यात आला. मृत रिझवान हा पुणे जिल्ह्यातील चिंचवड येथील घरकुल कॉलनीमध्ये राहत असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे.
माहिती भेटल्यावर आम्ही घटनास्थळी आलो आणि बॉडी आत्ता काढलेली आहे आणि ते PM करून सध्या आता मशानभूमीत नेणार आहे.
काय चित्र होतं आपण आल्यानंतर इथे म्हणजे असं?
तर मी तर काही पाहू शकलो नाही, फोटो काढलेले आहे.
अजून कोणाकोणा डॉक्टरांना वगैरे टीमला बोलवलं होतं इथे?
हा, इरविन दवाखान्यातून बोलावलं होतं राठोड डॉक्टरांना, त्यांनी PM केलेला आहे.
फ्रेजरपुरा पोलीस सध्या या घटनेतील उर्वरित 3 आरोपींचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
हे अँटी चेन स्नॅचिंग आणि विविध याच्यात शोध घेत होते. त्यावेळी त्यांना काही संशयित तरुण हे पळून जाताना दिसले. त्यांना थांबवून त्यांचा ज्यावेळी त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यावेळी त्याच्यामध्ये विधी संघर्षित बालक होता आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी आमचा नशा करत असताना चोरीच्या पैशावरून आपल्या इथे जे टेकडी आहे या टेकडीच्या तिथे त्यांनी त्यांचाच एक मित्र रिजवान नावाचा त्याचा डोक्यावर मारून त्याचा लोखंडी पाईप आणि रॉडने मारलेला आहे आणि मारून त्याचा खून केलेला आहे. आणि ती बॉडी जी आहे त्याची मैताचा मृतदेह त्यांनी त्या टेकडीवरच्या जी एक जुनी वास्तू आहे त्याच्या टँकमध्ये म्हणजे पाण्याची टाकी किंवा अशी जी टाकी आहे त्याच्यामध्ये फेकून दिलेला आहे. या घटनेवरून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सर्व जे आरोपी आहेत एकूण त्या सर्व आरोपितांचा एक विधी संघर्षित बालक ताब्यात असून इतर आरोपितांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे.
हत्येचं कारण अजून संपूर्ण समोर यायचं आहे, कारण या घटनेबाबत आत्ताच FIR दाखल करून तपास सुरू केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये काही चोरीचे पैशाच्या वाटपावरून वाद झाला होता आणि नशा करत असताना त्यांनी मारामारी केली आणि त्याच्यातून त्याचा मर्डर किंवा खून त्यांनी केलेला आहे.
ही होती पैशाच्या वादातून झालेल्या हत्येची धक्कादायक बातमी. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत असून उर्वरित आरोपींना लवकरच पकडण्यात येईल अशी अपेक्षा आहे. या घटनेने मित्राच्या नात्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत.